नमस्कार, यूट्यूबच्या ह्या आजच्या नव्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत. लहान मुलांमधील ताप. घरात जेव्हा लहान मूल असतं आणि त्याला एक जेव्हा ताप येतो, पूर्ण घर रेड अलर्टवर जातं. एक सतत टेन्स वातावरण असतं आणि त्यामुळे घरातलं इन जनरल वातावरणही सुद्धा गंभीर होत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांच्या तापाविषयीची शास्त्रीय माहिती सुलभरित्या जाणून घेऊया. सर्वप्रथम प्रश्न येतो की मुलांना ताप येणं चांगलं की वाईट, किंवा आपण म्हणूया ताप हा मुलांचा मित्र आहे की शत्रू. तर सर्वसामान्यपणे शरीराचे तापमान हे 37 डिग्री सेल्सिअस म्हणजेच 98.6 डिग्री फॅरेनहाइट इतके असते. हे 0.6 सेल्सिअसने खाली किंवा वर असू शकते. आता मेंदूतील हायपोथॅलॅमस हे जे सेंटर असतं हे आपल्या शरीरातील तापमानावरती कंट्रोल करत असतं. त्यामुळे शरीरात कुठेही कुठला जंतू संसर्ग असेल किंवा दाह असेल तर हे त्याला चटकन ओळखतं, तसे सिग्नल पाठवतो आणि शरीरात पायरोजेन्स हे तयार होत असतात आणि त्यामुळे शरीरातील तापमान हे चढत असते. अशा प्रकारे मेंदू जो आहे ह्या शरीरात कुठेतरी एखादी प्रोसेस चालू आहे त्याबद्दल आपल्याला अलर्ट करतं आणि त्यानंतर आपली इम्युनिटी सिस्टीम म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जी असते ती ॲक्टिव्हेट होत असते. 38 डिग्री सेल्सिअस म्हणजेच 100.4 फॅरेनहाइट पेक्षा जेव्हा तापमान हे रेक्टल टेम्परेचर म्हणजेच गुदद्वाराद्वारे घेतलं जाणारं टेम्परेचर रेकॉर्ड होतं तेव्हा त्याला ताप असं आपण शास्त्रीयदृष्ट्या संबोधत असतो. याद्वारे शरीरातल्या कुठल्या तरी भागामध्ये एखादी प्रोसेस किंवा इन्फेक्टिव्ह प्रोसेस चालू आहे किंवा इन्फ्लेमेटरी प्रोसेस चालू आहे याचा आपल्या शरीराला जो आहे तो संदेश मिळत असतो. तर अशा प्रकारे ही एक शरीरासाठीची डिफेन्स मेकॅनिझम म्हणजेच संरक्षणात्मक प्रणाली आहे असं आपण म्हणूया. परंतु आपल्याला ठाऊकच आहे, तापाचा मुलांना त्रास होत असतो. या काळामध्ये मुलांच्या चयापचयाच्या म्हणजेच मेटाबॉलिक प्रक्रिया सुद्धा ह्या वाढत असतात आणि त्यामुळे त्याच्यावरती नियंत्रण मिळवणे सुद्धा हे आवश्यक ठरत असते. ताप हा ना मित्र आणि शत्रू, हा एक संदेशवाहक आहे जो आपल्या शरीरातल्या संसर्गाविषयी किंवा दाह विषयी चालणाऱ्या प्रक्रियेबद्दल आपल्याला वेळेत सूचना देत असतो. एक नेहमी विचारला जाणारा प्रश्न, डॉक्टर माझ्या बाळाच्या कपाळाला हात लावला की तो सारखं गरम वाटतो, तर त्याला ताप आहे का? फक्त स्पर्श करून ताप मोजणे ही पद्धत योग्य नाही. डिजिटल थर्मामीटरने ताप मोजणे हे कधीही चांगले असते. पाऱ्याचा थर्मामीटर जो काचेचा असतो तो वापरणे टाळावे, कारण पारा हा विषारी असतो आणि तो तुटू सुद्धा शकतो. डिजिटल थर्मामीटरने रेक्टल टेम्परेचर म्हणजे गुदद्वारा घेतलेलं टेम्परेचर असतं ते मोजणं कधीही अचूक असतं. परंतु ही पद्धत मुलांना जे असते कम्फर्टेबल असेलच असं नाही.
शिवाय पालकांची मनातही त्याबद्दल भीती असू शकते. त्यामुळे काखेतनं डिजिटल थर्मामीटरद्वारे घेतलेलं टेम्परेचर सुद्धा आपल्यासाठी योग्य ठरत असतं. डिजिटल थर्मामीटरद्वारे बगलेतील म्हणजेच काखेतील घेतलं जाणारं टेम्परेचर हे बऱ्याच प्रमाणामध्ये अचूक असते आणि ते बऱ्याचदा आपल्याला सहज शक्य होत असते. एक लक्षात ठेवावं लागेल की बगलेतील जे टेम्परेचर आपण मेजर करत असतो ते तोंडातल्या टेम्परेचरपेक्षा 0.5 ते 1 डिग्री फॅरेनहाइट इतकं कमी असतं. त्याच वेळेस तोंडाद्वारे घेतलं जाणारं टेम्परेचर हे रेक्टल टेम्परेचर म्हणजेच गुदद्वारातनं घेतलेल्या जाणाऱ्या टेम्परेचरपेक्षा हे 0.5 ते 1 डिग्री फॅरेनहाइट इतके कमी असू शकते. पुढचा विचारला जाणारा एक प्रश्न असतो, डॉक्टर, माझ्या बाळाचा ताप पॅरासिटामॉल दिल्याने सुद्धा उतरत नाही, तर मी त्याला इतर औषधं देऊ का? पॅरासिटामॉल म्हणजेच ॲसिटामिनोफेन हे नावाचे औषध 15 मिलीग्रॅम पर kg ह्या योग्य प्रमाणात जर दिले तर बऱ्याच मुलांना तापापासून आराम मिळत असतो. आपण एक लक्षात ठेवायला हवे, हे तापाचे औषध म्हणजे हा त्याच्यावरचा उपचार नाही, त्याचं एक सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट म्हणजे बाळाला वेदना आणि डिस्कम्फर्ट याच्यापासून आराम मिळावा यासाठी दिलं जाणारं औषध असतं. काही वेळेस तोंडाद्वारे औषध घेणे मुलांना शक्य होत नसते. अशा वेळेस डॉक्टर रेक्टल पॅरासिटामॉल सपोजिटरी ही मुलांना देऊ शकत असतात. त्यानंतर इतरही काही औषधं जी आहेत ती उपलब्ध असतात. त्याआधी आपण एक लक्षात घ्यायला हवे, जर मुलाचा ताप उतरत नसेल तर पॅरासिटामॉलचे हे औषध आपण दर 4 ते 6 तासाला पुन्हा रिपीट देऊ शकत असतो. आता वळूया पुढील औषधांकडे. जशी बाजारपेठेमध्ये आयब्युप्रोफेन आणि मेफेनिक ॲसिड नावाची औषधं सुद्धा उपलब्ध असतात. आता ही औषधं दिल्याने मुलांना काही प्रमाणामध्ये दुष्परिणाम सुद्धा संभवत असतात. त्यामुळे त्यांचा वापर डॉक्टरांना विचारल्यानंतरच, त्यांच्या सल्ल्यानंतरच करावा. आता काही वेळेस ताप वेगाने त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी एकत्रित औषध म्हणजे पॅरासिटामॉल आणि आयब्युप्रोफेन याचा वापर केला जाऊ शकतो. ह्यावेळेस आपण एक लक्षात घ्यायला हवं की एकत्रित औषधांचा अंतिम परिणाम तितका काही मुलांसाठी गंभीर नसतो. मेफेनॅमिक ॲसिड लहान मुलांसाठी सुरक्षित नाही, त्यांचे मुलांमध्ये गंभीर दुष्परिणाम उद्भवू शकतात. त्याचबरोबर ॲस्पिरिन आणि निमोसोलाइड ही औषधे मुलांमध्ये प्रकर्षाने टाळायला हवीत. पुढचा प्रश्न येतो, ताप असेल तर मुलांना शाळेमध्ये पाठवावे का? जर सौम्य स्वरूपाचा ताप असेल आणि इतर कुठली लक्षणं असतील तर मुलांना आपण शाळेमध्ये पाठवू शकतो. परंतु जर मूल थकलेलं दिसत असेल किंवा त्याच्यामध्ये संसर्गजन्य आजाराची लक्षणं असतील, तसेच जर त्याच्यात अशक्तपणा जाणवत असेल तर अशा वेळेस मुलांना घरी आराम करू देणे कधीही उत्तम ठरते. ते त्याच्या आरामासाठी त्याचबरोबर शाळेतल्या इतर मुलांच्या आरोग्यासाठी कधीही फायदेशीर ठरत असते. तापासाठी अँटीबायोटिक्स द्यावी का?
मुलांमधील ताप हा बऱ्याचदा व्हायरल असतो आणि अँटीबायोटिक्स ही औषधे मुख्यतः आपण बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी देत असतो. त्यामुळे अशा व्हायरल तापासाठी अँटीबायोटिक्सचा उपयोग नसतो. मुलांना अँटीबायोटिक्सची आवश्यकता आहे की नाही हे डॉक्टरांना तपासणी करून त्यांना ठरवू दिलेले कधीही उत्तम असते. माझ्या मुलाच्या तापासाठी रक्त तपासणीची आवश्यकता आहे का? सामान्यतः मुलांमधील ताप आपण पाहिलंच की ते व्हायरल असतात आणि अशा वेळेस ते सेल्फ लिमिटिंग म्हणजे स्वतः नियंत्रित होणारे असतात. अशा वेळेस रुटीनली ब्लड इन्व्हेस्टिगेशन्सची गरज नसते. डॉक्टरांना तपासणी केल्यानंतर ठरवू द्या की त्याला आवश्यकता आहे की नाही. त्यामुळे तापाच्या पहिल्याच दिवशी तपासण्या करणं हे योग्य ठरत नसते. मुलांच्या तापाबद्दल कधी चिंता करावी? म्हणजेच मुलांच्या तापातील धोक्याचे कंदील, रेड फ्लॅग्स कुठले आहे? जर तुमचे मूल 3 महिन्यापेक्षा लहान असेल किंवा त्याला पुढीलपैकी कुठलेही लक्षण असेल तर आपण त्याकडे त्वरित लक्ष देणे आवश्यक ठरते. जर मूल अशक्त वाटत असेल, झोपलेलं वाटत असेल किंवा सारखं चिडचिड करत असेल, रडत असेल तर हे मात्र काळजीचं कारण आहे. त्यानंतर काही खाल्लं तर सारखी उलटी होते, मूल जेवण करत नाहीये, डोके दुखते आहे, मान आकडलेली आहे किंवा श्वास घ्यायला अडचण होते आहे. त्यानंतर अनियमित हालचाली किंवा विचित्र वर्तन जर मुलांमध्ये दिसत असेल तर हे निश्चित गंभीर आजाराचे लक्षण असू शकते. तापमान 104 डिग्री फॅरनहाइटपेक्षा जास्त असेल, तसेच जर 2 दिवसापेक्षा जास्त ताप मुलांमध्ये राहत असेल तर मात्र ही आम्ही रेड फ्लॅग्स मानत असतो आणि अशा वेळेस आपल्याला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक ठरत असते. जास्त तापामुळे मुलांना फिट्स येतात किंवा त्यांच्या मेंदूला इजा होते, हे खरं आहे का? सर्वच मुलांना तापामध्ये फिट्स येतात असं नाही. काही विशिष्ट मुलांमध्ये 6 महिने वयोगट ते 5 वर्षे वयोगटापर्यंत तापामध्ये असे फिट्स किंवा झटके येऊ शकतात. यात प्रामुख्याने जर फॅमिली हिस्ट्री असेल किंवा यापूर्वी जर तापामध्ये तसे झटके येऊन गेले असेल तर अशा मुलांमध्ये ही शक्यता आणखी जास्त बळावत असते. तर अशा मुलांना आम्ही तापामध्ये काही विशिष्ट प्रिकॉशन्स घ्यायला सांगतो, ज्यामुळे ताप वाढणार नाही किंवा झटके येणार नाही याची दक्षता घेता येईल. ह्या मुलांमध्ये सुद्धा अशा ह्या झटके येण्यामुळे त्यांच्या मेंदूला कुठल्या प्रकारची इजा होत नाही किंवा ते विकासामध्ये कुठल्या प्रकारे मागे पडत नसतात. तापाच्या वेळेस काय करू नये? मुलांना जास्त कपडे म्हणजे जसे स्वेटर, ब्लँकेट्स असे गुंडाळून ठेवणं टाळावं. तसेच कपडे सैल हवेशीर असावे. वातावरण सुद्धा थंड आणि हवेशीर असलेलं कधीही चांगलं असतं.
तसेच थंड पाणी किंवा बर्फाचा तापमान कमी करण्यासाठी वापर करू नका. 28 ते 30 डिग्री सेल्सिअस अशा कोमट पाण्याचा आपण मुलांना स्पंजिंगसाठी वापर करू शकतो. ताप नियंत्रित करण्यासाठी निमोसुलाइड, ॲस्पिरिन अशा स्वरूपाच्या औषधांचा वापर प्रकर्षाने टाळायला हवा. तसेच तापाचा घरच्या घरी उपचार करू नये. कुठल्याही प्रकारची धोक्याची लक्षणं जी आपण आधी म्हणालो त्या पद्धतीने जर दिसली तर आपण त्वरित डॉक्टरांकडे सल्ला घ्यायला हवा. निरोप घेण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टींची उजळणी करूया. ताप हा शत्रू नाही आणि मित्रही नाही, ही आपली एक डिफेन्स मेकॅनिझम आहे जी आपल्याला संसर्गापासून किंवा दाहापासून लढण्यासाठी सज्ज करत असते. ताप म्हणजे शरीरात अँटीबायोटिक्सची कमतरता नव्हे, त्यामुळे अँटीबायोटिक्सचा अतिरेकी वापर तापामध्ये आपण टाळायला हवं. ताप हे चांगल्या इम्युनिटीचे म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीचे लक्षण आहे, जे आपल्याला वेळेतच धोक्याबद्दल सूचित करत असते. तापाबद्दल दिसणारी धोक्याची लक्षणं आपण वेळेत ओळखणं आवश्यक असतं. घरच्या घरी उपचार करणं मुलांवरती प्रकर्षाने आपण टाळायला हवं. आशा करतो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला जरूर कळवा. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.